तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
शिवसेना राजेगट बरड जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ वैशालीताई संदीप कांबळे आणि बरड पंचायत समितीच्या उमेदवार सौ स्वातीताई हनुमंत आटोळे यांच्या प्रचाराचा नारळ शुक्रवारी दिनांक 23 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता मुंजवडी येथील श्री लक्ष्मी आई मंदिर येथे नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी बरड जिल्हा परिषद गटातील आणि बरड पंचायत समिती गणातील शिवसैनिक, राजे गटाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती.
थोडा.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, फलटण.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.